पुण्यातून एक सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. माजी सैनिकांसह सुमारे 300 लोकांची फसवणूक केल्याची ही माहिती आहे. भारतीय लष्करामध्ये काम करणाऱ्या जवानांना आणि निवृत्त झालेल्या जवानांची सुमारे 30 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचं हे प्रकरण आहे. पुण्यातील मुंढवा पोलीस स्टेशन समोर या जवानांनी जाऊन तिथे फिर्याद दिलेली आहे. या जवानांची सुमारे 30 कोटी रुपयाची फसवणूक करण्यात आल्याची धक्कादायक बाब समोर आलेली आहे. एका व्यक्तीने पुण्यामध्ये आलिशान असे आपले ऑफिस थाटून त्यामधून 5% दर महिन्याला परतावा देतो असे आमिष दाखवून सुमारे 30 कोटी रुपयांची लोकांची फसवणूक केलेली आहे. सुमारे 300 लोकांची 30 कोटी रुपयांची फसवणूक ही खूपच गंभीर आणि मोठी बाब आहे. पुण्यामध्ये सध्या एक कांड घडलेला आहे आणि यानंतर ती व्यक्ती आणि त्याच्यासोबत असणारा ऑफिसचा स्टाफ हा सर्वजण फरार झालेले आहे. जाणून घेऊया नेमकं या सर्वांसोबत काय झालेलं आहे. आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी सीमेवर लढून प्राणाची आहुती देणाऱ्या सैनिकांची करोडो रुपयांची फसवणूक झाली आहे. ही घटना पुण्यात घडली असून याबाबत मुंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात आली आहे. सुमारे 300 लोकांची 30 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याची माहिती मिळत आहे. मिळत असलेल्या माहितीनुसार सैन्यातून निवृत्त झाल्यानंतर मिळालेल्या पैशांची काही सैनिकांनी एका कंपनीकडे गुंतवणूक केली होती. या पैशांचा 5% परतावा देतो असे बोलून यातील मुख्य आरोपी सुरेश गाडीवड्डार आणि त्याच्यासोबत काम करणाऱ्या 7 जणांच्या टोळीने या लोकांची सुमारे 30 कोटी रुपयांची फसवणूक केली आहे. याबाबत निवृत्त झालेल्या सैनिकांनी 22 जुलै 2024 रोजी मुंढवा पोलीस ठाण्यात याची माहिती दिली होती. मात्र 9 दिवस उलटल्यानंतर मुंढवा पोलिसांनी ही फिर्याद दाखल केल्याचे फिर्यादींचे म्हणणे आहे. 3 ऑगस्ट 2024 रोजी मुंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता हे प्रकरण पुणे आयुक्त कार्यालयाच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आले आहे. या प्रकरणात एकूण 313 लोकांनी आजपर्यंत अर्ज दाखल केले असून 30 कोटी रुपयेपेक्षा अधिक रुपयांचा घोटाळा सध्या तरी दिसून येत आहे. अनेक लोकांनी अजूनही तक्रार दिली नसल्याचे समजत आहे. त्यामुळे इतर लोकांची तक्रार दाखल झाल्यानंतर हे प्रकरण अजूनही मोठे स्वरूप धारण करण्याची शक्यता आहे. मिळत असलेल्या माहितीनुसार सुरेश गाडीवड्डार या आरोपीची अहमदनगर, नाशिक, कोल्हापूर व अन्य ठिकाणी ऑफिसेस होती. त्यामुळे या ठिकाणच्या लोकांची फसवणूक झाली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आरोपी सुरेश गाडीवड्डार व त्याच्यासोबत काम करणाऱ्या स्टाफला त्वरित अटक करावी अशी मागणी होत असून याबाबत ॲडव्होकेट असीम सरोदे यांचं एक शिष्टमंडळ पुणे पोलीस आयुक्तांना भेटणार असल्याची माहिती मिळत आहे. या गंभीर प्रकरणाचा पाठपुरावा करणारे अंजुम इनामदार यांनी नेमकं काय म्हटलंय हे आता आपण पाहूया.
सैन्यातून निवृत्त झाल्यानंतर आपले पैसे कुठेतरी लावा, ज्याच्यातून त्यांना काहीतरी एक उत्पन्न व्हावा याकरिता BT Kawade road, Mundhwa या ठिकाणी काही सेवानिवृत्त लोकांनी एका कंपनीकडे पैसे लावल्याची माहिती पुढे आली. सदरचा व्यक्ती तोही मिलिटरीमध्ये एक सर्व्हिसमॅन होता आणि त्यांनी 30 कोटीपेक्षा जास्त पैसे त्यांनी जमा केले आणि ते पैसे घेऊन तो फरार झाल्याचा गुन्हा मुंढवा पोलीस ठाणे या ठिकाणी नोंद झालेला आहे. गुन्हा क्रमांक 325 असा त्याचा गुन्हा आहे. 313 लोकांनी आतापर्यंत त्या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे. हा खूप गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. सेनेमध्ये काम करणारे लोक, जे लोक देशाच्या संरक्षणासाठी आपला जीव देण्यासाठी तयार असतात, अशा लोकांची फसवणूक करून एका चोराने त्यांचे पैसे घेऊन जाऊन पळून जाणे हे खूप अत्यंत शर्मेची बाब आहे. वास्तविक पाहता त्या सेवानिवृत्त मिलिटरीतील लोकांनी स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये 22 जुलै रोजी अधिकृत त्यांना माहिती दिली होती. त्यानंतर 9 दिवसानंतर मुंढवा पोलीस ठाण्यातील सिनियर PIने 3 ऑगस्ट 2024 रोजी अधिकृतरित्या गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर 10 दिवसानंतर आर्थिक गुन्हा शाखा पुणे आयुक्त कार्यालय या ठिकाणी त्याला वर्ग करण्यात आल्याची माहिती आमच्याकडे आलेली आहे. सदरचा सुरेश नावाचा जे आरोपी आहे, माझ्या माहितीप्रमाणे, आमच्या माहितीप्रमाणे त्याचे अनेक ठिकाणी शाखा होते आणि त्यांनी याहीपेक्षा कितीतरी जास्त रुपयांचा घोटाळा केल्या असल्याचा समोर येईल. मात्र पुणे पोलिसांनी त्याची योग्य त्या दिशेने तपास करणे गरजेचं आहे. 20 दिवस झाले, आत्तापर्यंत सुरेश नावाच्या या आरोपीला अटक केली गेली नाही आहे. त्याच्यासोबत जे काम करणारे स्टाफ आहे त्याला अटक केली गेलेली नाही. याला जेवढा विलंब होईल, आरोपी पळून जाण्यासाठी त्याला तेवढा मार्ग मोकळा होईल. म्हणून आम्ही पुणे पोलीस आयुक्तांना विनंती करतो त्या अशा आरोपींना त्वरित अटक करावी. त्याबाबतचा एक शिष्टमंडळ ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्यासोबत आम्ही लवकरच जाऊन आयुक्तांना भेटणार आहोत आणि त्याबाबतचं निवेदन करणार आहोत, कारण ही बाब खूप गंभीर आहे. जे लोक सेनेमध्ये काम करतात, जे आपल्या देशासाठी लढतात, देशाच्या संरक्षणासाठी प्राणाची आहुती देतात, अशा लोकांची फसवणूक होणे म्हणजे आमच्यासाठी खूप शर्मेची बाब आहे. या विषयाला गांभीर्याने पुणे पोलिसांनी घेतणे गरजेचं आहे आणि त्वरित आरोपींना अटक करून त्यांना तुरुंगात टाकणे आणि त्यांनी संपत्ती कुठं कुठं लपून ठेवलेली आहे, पैशाचा काय काय गैरव्यवहार केलेला आहे, या सर्वांचा तपास होणे गरजेचं आहे. याबाबतचा एक शिष्टमंडळ लवकरच आमचा आयुक्तांना भेटणार आहोत.